गाईज, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. आणि आमचे माझे ब्लॉग कसे वाटले ते कमेंट करून सांगा मला. आणि आता वाजले संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. सासा सुनाचे ब्लॉग कसे वाटले ते सांगा म्हणलं कमेंट करून. तर आत्ता वाजले संध्याकाळचे सात. आणि मेन म्हणजे मी काही स्वयंपाक करणार नव्हते, कारण सकाळच्या तीन भाकरी होत्या आणि भाजी करणार होते फक्त आणि भात. तर हे कामावरून मासे घेऊन येणार आहेत आज बऱ्याच दिवसातनं बऱ्याच दिवसातनं म्हणलं तरी दोन तीन वर्षातून मी मासं खायला लागले. आणि पोरांना पण लय मासं खायचं होतं तसं बी, तर हे घेऊन यायला लागल्यात मासं. मग म्हणलं आता भाकरी तर आहेत, मग भात आणि भाजी, माशाची भाजी करावं. तर मी काय कधी केलेली नाही बरं का माशाची भाजी. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आता हे कसलं चिलापी मासा घेऊन येणार आहेत, तर बघू कशी काय होती, मला बनते का, मला जमते का, छान लागतात का, आवडतात का, कसं काय होतं ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला भेटेल. तर चला बाय. कधी येतात काय माहिती, बघ बरं पप्पा आले का. माझ्या पप्पांनी मस्त असे मासे आणलेले आहेत आणि मी याला मीठ लावून धुते. पीठ आणि मीठ धुवायचं म्हणजे म मशाळ वास येत नाही. हे असतं का ते आपण नुसत्या पाण्यानं धुतो ना काय काय बाया, त्याच्यामुळे ह्याचा वास येतो. आणि मला स्वच्छ धुतल्याशिवाय खाऊच वाटत नाही. बा ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ असेल तर बा त्या पिठाने धुवायचं स्वच्छ. मला वाटतं ह्याच्यात यूट्यूबवर मी रेसिपी दाखवायला, रेसिपी नाही दाखवणार मी डायरेक्ट जेवणाचं बेत बेत, कारण मला मी काय मासं बनवलेलं नाही, तरी पण थोडंफार दाखवते बघा तुम्ही. मी काय पहिल्यांदाच बनवायला लागलेले, पहिले बनवलेलं नाही. मग या इकडे या का, पहिल्यांदाच बनवायले, काय पहिले बनवलेलं नाही. मी थोडेसे असे फ्राय बनवणार आहे. उशीर लय झाले, फार साडेआठ नऊ वाजत आल्या. झालं इथं मासं स्वच्छ धुवून आता मी घेते याचं फ्राय करून. कुठे लसूण सोललेला, इथं लसूण सोललेला. आता कसं काय कुठून स्टार्ट कसं काय करावं मला काय ते बघा. मी माशाला लसूण आणि मीठ आणि चिकन मसाल्याची मसाला, चिकन मसाला आणि हळद लावलेले. आणि मी आता हे घेते मस्त म नुसत्या मसाल्यातच तळून घेणार आहे. बाकीचा कुठला मसाला असतो काय मला माहिती नाही. मी फक्त चिकन मसाला आणि हळद मीठ आणि लसूण लावले.
मासा बघायला शंभू कुठं चाललाय आणि किती ख मासा त्याला आवडतो, लय आवडतो मासा खाण्यासाठी. किती दोसारलाय ते. सगळे एकदमच टाकू का, बसतील की? बघा तळले इथं मासे आणि भाकरीवर काढलेत मी, कारण कारण तेल सगळं जे आहे का परातीला लागतं ताटाला आणि ते मग पुसून बी खाता येत नाही. आणि जसं तसं भाकरीला जर लागलं का तर भाकरीचं तेल खाता येतं माणूस माशाबरोबर गुंडाळून. आणि ह्याचा आता रस्सा बनवते वाटण वाटून, एक कांदा एक टमाटो लसूण खोबरं घालून मस्त कालवण करते आता. तर या सगळे तुम्ही पण मासं खायला, मी करते कालवण. कशी काय वाटली माशाची रेसिपी? मग मासं खायला माशाची रेसिपीच म्हणते कालवण, माशाचं तळलेलं मासं. कमेंट करून सांगा मला कसं काय वाटलं. मला जमत नाही तरी पण आता एवढं तळलं, दोन चार तळलं, आता हे करते भाजी करते मस्त. भात केलाय इथं बघा, पांढरा भात आणि मासं एकदम भारी, आणि बाजरीची भाकरी रशाबरोबर. तर चला तर चला मस्त ताव मारणार आहे मी भाकरीवर, ह्याच्यावर भाजीवर. लई दिवस झालं मासं खाल्लं नाही, ते एक तर मला बनवा येत नाही आणि मला ते धुता येत नाही, त्याच्यामुळे मी काय त्या माशाच्या नादी लागत नाही. मला खायला मस्त आवडतं. तर कांदा फोडून भाजाय ठेवलाय आणि इथं टमाटर भाजाय ठेवले आणि खोबरं पण तसंच भाजले हारावरती. हारावरती म्हणजे हारावरच होते आपलं गॅसवर. असं भाजण्यापेक्षा असं छान लागतं नुसतं हा आरावर त्या जाळावर भाजलेलं. तर चला मी भाजून घेते दोन कांदा आणि खोबरं टमाटर, खोबरं पण भाजले. बघा असं मस्त असा मासा तळलेला आहे. इथं भाजी पोळी. तर बघा भात आहे मस्त असा, इथं रस्सा आहे माशाचा रस्सा, रस्सा भात आणि भाकरी. तर या सगळे तुम्ही पण जेवण करायला. आणि माशाचं भाजी कशी काय झाली ते मला कमेंट करून सांगा. ते बघा अशी मस्त अशी भाजी झालेली आहे वांग्या वांग्याची वांग्याची ना माशाची भाजी झालेली आहे. माशाची मी केलेलीच नाही कधी, त्याच्यामुळे मला वांग बटाटा आणि चिकन हेच येते. वांग्याचा मा का वा माशाचा रस्सा, थोडीशी भाकर आणि भात. तर या सगळे तुम्ही पण जेवण करायला. आणि भाजी कशी झाली, जेवणाचा बेत कसा काय वाटते मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला मी खाऊन घेते आता, मला लई भूक लागलेली.
माशाची भाजी आणि तळलेले मासं पण कसं काय वाटतात कमेंट करून मला नक्कीच सांगा. मला काय जमत नाही, मी माझ्या पद्धतीने केले. परतच्या वेळेस जरा छान जमन जरा रेसिपी बघून. तर चला बाय, आणि या तुम्ही पण मासे खायला. चला बाय.